भरवसा तरले तरती हा भरवसा.
भरवसा तरले तरती हा भरवसा, भरवसा तरले तरती हा भरवसा.
नामधार काचा ठसा, नामधार काचा ठसा ठसा ठसा, तरले तरती हा भरवसा, भरवसा तरले तरती हा भरवसा.
नामधारकांचा ठसा, नामधारकांचा ठसा,
तरले भरवसा,
तरले तरती हा भरवसा,
भरवसा
तरले तरती हा भरवसा.
तरले तरती हा भरवसा, नामधारक कसा ठसा. महाराजांची भाषा आहे. तुम्हाला सुखी व्हायचं का? एक करा, एक बोल तो सुस्पष्ट बोलावा,
बोल स्पष्ट बोलावा, वाचे
वाचे हरी हरी म्हणा,
म्हणावा,
वाचे हरी हरी म्हणावा,
संत समागम धरावा,
संत समागमो धरा.
संत समागम धरावा.
तेणे ब्रह्मानंद होया नर हरि रामा
गोविंद वासुदेवा,
जय हो.
नर हरि रामा वासुदेवा.
रामा गोविंद
ते ब्रह्मा
ब्रह्मानंद होय आगवागा, नरहरी रामा वासुदेवा, नरहरी रामा गोविंद वासुदेवा.
गोविंद नर हरी रामा गोविंद वासुदेवा.
याकरता नाथ महाराज प्रार्थना करतात, नामस्मरण घडो, संत समागम, वाऊगाची भ्रम नको देवा. हे देवा, आम्हाला भ्रम तयार झालाय. भ्रम काय भ्रम आहे? आम्ही खोट्याला खरं म्हणतो आणि खऱ्याला खोटं म्हणतो, ही मोठी अडचण आहे. देव दिसत नाही म्हणून आम्ही त्याला खरं मानत नाही, आणि संसार पदोपदी आम्ही जगतो म्हणून त्याला आम्ही खरं वाटतो, खरं म्हणतो. पण भगवान म्हणतात, अरे जे दिसतं ते सगळं खोटंच आहे ना, खोटंच आहे. बहुतेक वेळा जे दिसतं तसं असतंच असं नाही. तुम्ही पिक्चर पाहायला गेले कधी? पिक्चर पाहायला गेले गेले सध्या सध्याचा एकदा पहा, छत्रपतींचा काय कसं कसं चरित्र, कसा पुरुषार्थ त्यांनी केला, नक्की पहा. आपलं कुटुंब सोबत घेऊन जा आणि सर्वांनी एकदा नक्की पहा, पाहिलं पाहिजे. अशा चित्रपटांची फार फार गरज आहे.
मला सांगा, चित्रपट पाहायला कधी गेलो आपण थिएटरमध्ये, खुर्चीवर बसतो, समोर पडदा असतो, ऐक नाही? कधी कधी पडद्यावर अग्नी लागतो, कधी कधी पडद्यावर खूप वारा वाहतो, कधी कधी पडद्यावर खूप पाऊस पडतो. पण मला सांगा ना, अग्नी लागतो म्हणून पडदा जळतो का हो? वारा वाहतो म्हणून पडदा फाटतो का? पाऊस पडतो म्हणून पडदा भिजतो का? नाही. तिथं अग्नी दिसतो की नाही? दिसतो, पण तिथं असतो का? नाही. तेव्हापासून मन पडली, दिसतं तसं, आणि म्हणून जग फसतं. तसं हे जगत जे दिसतं ना, हे नाही, हे खोटंच आहे. भगवान म्हणतात गीतेमध्ये, अध्याय दुसरा, न जायते म्रियते वा कदाचिन नायम भूत्वा भाविता वा न भूयः अजो नित्यम शाश्वतोयम पुराणो न हन्यते हन्यमाणे शरीरे. हे सगळं जगत काल्पनिक आहे, पण हा खोटा पसारा आम्हाला खरा वाटतो. त्याला भ्रम असं म्हणतात. भ्रम, भ्रम म्हणजे काय? नाही, पण ते तिथं दिसतं. ऐका, दृष्टांत गोड आहे. रात्रीचे साडेदहा वाजले होते, रात्र पौर्णिमेची होती, पौर्णिमेची रात्र होती, ऋषी महाराज पौर्णिमेची रात्र होती. आकाशामध्ये चंद्र पूर्ण उमलला होता, अंधार होता, पण सगळं स्वच्छ दिसत होतं. एक कोळी हातामध्ये जाळं घेऊन नदीकडे मासे पकडण्याकरता निघाला. चालता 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 तळ्याच्या काठापर्यंत आला. काठावर उभं राहिला आणि त्यानं अत्यंत कलेनं आपल्या हातातलं जाळं असं फेकलं. पाहताय तुम्ही माझ्याकडं? जाळं फेकलं, जाळं पसरलं गेलं, वातावरण शांत होतं आणि हाताची घडी घालून त्या जाळ्याकडे एकटक पाहू लागला तो कोळी आणि मनात विचार करतो, वा वा वा, काय शांत वातावरण आहे म्हणे, वा, रात्रभर सगळे मासे जाळ्यात अटकतील, उद्या सकाळी खूप मासे मिळतील, टोपलीत भरीन, मार्केटला घेऊन जाईल, भरपूर पैसे येतील, आता मला अनेक गोष्टी करायच्या आहेत, भरपूर माझ्याकडे पैसा संपत्ती येईल. अजून मासे सापडले नाही बरं का, पण त्याची कल्पना सुरू झाली. आणि जाळ्याकडे पाहतो ना, मनातल्या मनात आनंदी होतो, जाळ्याकडे पाहतो आनंदी होतो. आणि जाळ्यात पाहता पाहता त्याच्या लक्षात आलं, आज त्याच्या जाळ्यामध्ये चंद्र पडला. काय पडला? रात्र पौर्णिमेची होती, चंद्र पडला. त्याला वाटलं वा वा, अरे मी फक्त मासे अटकावे असा प्रयत्न करतोय आणि काय देवाची कृपा, आज माझ्या जाळ्यात चंद्र पडला. मग त्याने ठरवलं आता तो चंद्र काढून घ्यायचा, आपल्या घरामध्ये ठेवायचा. याकरता जिथून जाळं फेकलं होतं तिथं उभा राहिला आणि जाळं असं ओढायला लागला. जाळं ओढतो, जाळं ओढतो, जाळं ओढलं की पाणी हलायचं, पाणी हललं की पाण्यातला चंद्र हलायचा. चंद्र हलला, त्याला खात्री पटली शंभर टक्के अटकला म्हणे आता. मग त्यानं सगळं जाळं असं हातामध्ये घेतलं. जाळ्यात चंद्र होता, जाळ्यात चंद्र होता, जाळ्यात चंद्र होता, जाळ्यात चंद्र होता, जाळ्यात चंद्र होता. मला वाटलं चंद्र आहे, चंद्र घेऊन जाळ्यात काठापर्यंत आला आणि चंद्र काढण्याकरता जाळं असं जाळं असं झटकलं. झटकल्यानंतर इकडं ज्ञानोबारायांना हसू आलं आणि माऊली म्हणता, काय मूर्ख माणूस आहे रे म्हणतो तू, अरे चंद्र अटकलं नाही जाळ्यात, ते चंद्राचं काय होतं? प्रतिबिंब होतं. जे जाळी जळी पांगले तेथ चंद्रबिंब म्हणे अटकले, थडी आणून झटकले, केवी पाहे चंद्रबिंब. चंद्र नव्हता, चंद्राचं प्रतिबिंब होतं आणि चंद्र खोटा होता, पण तो खोटा चंद्र खरा वाटला आणि काढण्याकरता निघाला. ज्ञानोबाराय त्याला मूर्ख म्हणतात, पण तो फटका आपल्याला हाणतात. जसा तो खोटा चंद्र काढण्याकरता निघाला ना, तसा आपण सुद्धा हा मूर्खपणा रोजच करतोय. संसार खोटा आहे, पण तो जमवावा याकरता सारखा आपला प्रयत्न सुरूच आहे. माऊली म्हणतात हा सगळा पसारा खोटा आहे आणि म्हणून वाऊगाची भ्रम नको देवा, हा भ्रम नको. सततम कीर्तयंतो माम, परमात्म्याचं सतत अनुष्ठान करत राहावं आणि जीवन कृतकृत्य करत राहावं, संतांचा संग करावा. कारण संतांच्या संगतीमध्ये पायी तीर्थयात्रा मुखे रामनाम हाची माझा नेम सिद्धी नेई. हे देवा, मला काही अपेक्षा नाही, माझ्याद्वारा भरपूर भजन घडावं, संतांची संगती घडावी, त्यांच्याद्वारा तीर्थाटन घडावं, रामनामाचं चिंतन घडावं आणि त्यांची सेवा घडावी. अभंगाचं शेवटचं चरण.
अनेक मागणे नाही नाही देवा, अनेक मागणे नाही नाही देवा,
नाही नाही देवा, अनेक मागणे नाही नाही देवा,
एका जनार्दनी सेवा दृढ एका जनार्दनी सेवा दृढ नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम.
एका जनार्दनी सेवा दृढ, एका जनार्दनी सेवा दृढ, नामस्मरण नामस्मरण संत समागम.
वागाची भ्रम नको देवा.
वाहुगाची भ्रम नको देवा, वाहुगाची नको देवा नको देवा हा नको
वाऊगाची भ्रमण को देवा, वाऊगाची भ्रमण को देवा. आ वाऊगाची भ्रमण को देवा, नको देवा.
वाऊगाची भ्रमण को देवा.
वाऊगाची भ्रम वाऊगाची भ्रम नको देवा, भ्रम नको देवा, वाऊगाची भ्रम नको देवा, नामस्मरण घडो सतत मागावे, घडो सतत मागावे.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम हा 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. यथामत यथा वेळेमध्ये सेवा आटोपण्याचा प्रयत्न करतो. श्री क्षेत्र पुण्यभूमी वरखेडी या गावामध्ये प्रथमतः येणं झालं. हनुमंतरायाच्या प्रांगणामध्ये आपल्यासमोर तुकोबाराय नाथांचे काही विचार मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. अधिकार संपन्न गुणीजन आदरणीय आपल्या परिसरामध्ये गाणं कोकिळा म्हणून ज्यांना पाहिलं जातं असे आदरणीय या शरदजी महाराज अस्तानेकर, वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आळंदीमध्ये राहून ज्यांनी संत साहित्याचं अध्ययन केलं, युवा कीर्तनकार आदरणीय ज्ञानेश्वर माऊली मगर या ठिकाणी आदरणीय आळंदीमध्ये राहून ज्यांनी मृदंगाची साधना अनुष्ठान केलं आणि संपूर्ण पंचक्रोशीमध्ये ज्यांना अत्यंत प्रभावी मृदंगवादक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे ऋषिकेश महाराज, अधिकार संपन्न आमचे पेटी मास्तर बाबा विणेकरी महाराज, आपण सगळे टाळकरी वृंद, आदरणीय माऊली सर्वच उपस्थित आहात. तुम्हा सर्वांना वंदन करतो. माझा आवाज तुमच्यापर्यंत निर्दोष पोहोचवला असे आमचे दादा, तुम्हालाही धन्यवाद. आपण सर्वांनी दोन तास या ठिकाणी मला मोठ्या श्रद्धेनं श्रवण केलं, श्रवण केलं नाही नाही सहन केलं. तुमच्या सहनशक्तीचा अंत न पाहता झालेली सेवा सद्गुरू निवृत्तासांना समर्पित करतो आणि सेवा माय ज्ञानेश्वरीला समर्पित करतो आणि वाणीला पूर्णविराम देतो. तत्पूर्वी पुन्हा एकदा मला तुम्हाला दोन सूचना करायच्या आहेत. पुन्हा मी तुमच्या गावात येतो न येतो सांगता येत नाही, पण मात्र अत्यंत तळमळीनं तुमच्यासमोर दोन सूचना करायच्या आहेत. पहा तुम्हाला पडतायत का त्या. पहिली सूचना पहिली सूचना ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय तुम्ही सगळे मरू नका. तुम्हाला पुन्हा सांगतोय, ज्ञानेश्वरी वाचा. ज्ञानेश्वरी आपली आई आहे. अण्णा, आपण किती संपत्ती कमवली, तुम्ही किती मोठे आहात, किती लाखाच्या गाडीत फिरता, किती कोटीच्या बंगल्यात राहता, तुम्ही किती मोठ्या पदावर आहात, सगळं शून्य आहे. आज या गोष्टी आहेत, उद्या राहतील की न राहतील सांगता येत नाही. अंतकाळात तुमचा याचा हिशोब पाहिला जात नाही, तुम्ही किती ज्ञान कमावलं याचा हिशोब पाहिला जातो. याकरता ज्ञानेश्वरी वाचा आणि भरपूर भजन करा. येईल तैसा बोल रामकृष्ण. अधिक न बोलता सेवा ज्ञानेश्वरीला समर्पित करतो आणि वाणीला पूर्णविराम देतो.
विठ्ठल.
विठ्ठल जय जय हा बोलिलेले पुरे वेडे वाकडे होतले करा क्षमा अपराध महाराज नाही उच्चारिला अधिकार ना पुन्हा करा क्षमा अपराध महाराज. तुका म्हणे ज्ञानेश्वराला पाया पाया करा करा क्षमा अपराध महाराज. ज्ञानदेव महाराज.